वकिलानं प्रशांत कोरटकरवर हल्ला केलेला आहे. कोल्हापूर कोर्टाच्या बाहेरच प्रशांत कोरटकरवर हल्ला झालेला आहे. या हल्ल्यानंतर वकिलाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कोर्टाबाहेर कोरटकरवर हल्ला झालेला आहे. कोरटकरला शिवीगाळ करत मारण्याचा देखील प्रयत्न झाला. वकील अमित भोसले यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या हल्ल्यानंतर आता पोलिसांनी वकिलाला ताब्यात घेतलेला आहे. कोर्टाच्या बाहेरच प्रशांत कोरटकरवर हल्ला झालेला आहे. कोरटकरला शिवीगाळ करण्यात आली, त्याला मारण्याचा देखील प्रयत्न झाला. त्यानंतर वकील अमित भोसले यांना पोलिसांनी तातडीनं ताब्यात घेतलेला आहे. वकिलानं प्रशांत कोरटकरवर हल्ला केलेला आहे. कोल्हापूर कोर्टाच्या बाहेरच कोरटकरवर हल्ला झाला.
आणि मला खरंच या बाबतीत माहिती नाही, पण काही काही लोक इतके वाचाळवीर झालेले आहेत, ते असे बोलतात की समाजामध्ये त्या ठिकाणी संतापाची लाट येणं साहजिक आहे, साहजिक आहे. पण त्यांनी पण बोलताना कुणाबद्दल आपण बोलतोय, काय बोलतोय याचं तारतम्य सगळ्यांनी ठेवलं पाहिजे.
नाही, सरकारच्या अ, आशीर्वादानं आणि पोलिसांच्या मर्जीनुसार तो बिनधास्तपणे फिरत होता. बेल रिजेक्ट झाल्यानंतर तो अनेक ठिकाणी फिरला. आज कोल्हापुरामध्ये त्याच्यावर ते काही आज हल्ला झाल्याची माहिती आता मिळाली. मी काही व्हिडिओ बघत होतो. मग आता छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात इतका गलिच्छपणे ज्याने वक्तव्य केलं, जो बोलला महाराजांचा नव्हे तर Maharashtra चा अवमान केला, हा Maharashtra द्रोहाला मला वाटतं की औरंगजेबाच्या बाजूला कबर खोदली पाहिजेत आणि त्या कबरीमध्ये याला घालून वरून माती घातली पाहिजेत असं मला वाटतं.
हे अशा वेळा होतं की ज्या वेळेला शेवटी वकील हे सुद्धा हे सुद्धा माणसं आहेत, त्यांना सुद्धा काही भावना असतात आणि छत्रपतींच्या बद्दलच्या भावना ज्या आहेत ह्या प्रत्येकाच्या मनात अतिशय तीव्र स्वरूपाच्या असतात. त्यामुळे छत्रपतींच्या विरुद्ध जर कोणी अनर्गळ काहीतरी बोलत असेल, कॉमेंट करत असेल, पळत असेल आणि आणखी दिमाग दाखवत असेल तर तो राग येणं, जसं तो तुम्हाला येतो राग, मला येतो राग, तसा मगाशी सांगितल्याप्रमाणे व्यक्ती म्हणून, माणसं म्हणून वकिलांना सुद्धा राग येणं स्वाभाविक आहे.